त्यांना पुढे पुढे मॅडम पुढे या. मॅडम पुढे या की एकदम.
तुम्ही पुढे जावा.
या की पुढे पहा. हा बस हा.
आमच्या इथे ना.
या या या, थांबा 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 थांबा, माणूस आला, माणूस आला आपला.
I, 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 I. गडबड करून काय पण आलाच.
गावला त्याला.
धावला धावला देव पावला त्याला बाई.
तयार असेल आणि
आता कोण दिसत नाही सागर दादा पुढे या.
म्हणजे
या माग माग या, माग या, माग या, अजून माग या.
दे.
करायचे का सुरुवात? सालाबाद प्रमाणे यावर्षी सुद्धा सासवड सांस्कृतिक मंडळ सासवड आणि काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून सासवड गावचे ग्रामदैवत भैरवनाथ, जोगेश्वरी माता, काळभैरवनाथ आणि खंडेराया यांच्या उत्सवाचाच म्हणला पाहिजे हा क्षण. खऱ्या अर्थानं नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत असताना सासवड सांस्कृतिक मंडळाने गेल्या सहा वर्षापूर्वी एक चांगला उपक्रम पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू झाला. त्यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम सुरू झाला आणि हे सहावं वर्ष आहे. सासवड शहरातील सर्व मंदिरांवर खऱ्या अर्थानं धार्मिक जोपासना करण्यासाठी आपला धर्मध्वज त्या ठिकाणी मंदिरावर लावला गेला पाहिजे. त्याच्यामुळं ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत त्या खऱ्या अर्थानं त्या मंदिराच्या पासून बाजूला जातात आणि पॉझिटिव्ह एनर्जी मंदिरामध्ये येत असते. म्हणून ह्या धर्मध्वजाला अतिशय महत्त्व आहे आणि या करताच आदरणीय माजी आमदार संजयजी जगताप यांनी हा उपक्रम सुरू केला. त्या उपक्रमाला खऱ्या अर्थानं एक चांगली चालनाच, एक चळवळ म्हणली पाहिजे. याची नोंद सुद्धा सनातन धर्माच्या पुरंदर तालुक्याच्या कमिटीने सुद्धा घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये असा कुठलाही उपक्रम नव्हता, परंतु गेल्या सहा वर्षापूर्वी हा उपक्रम सुरू केला. पुरंदर तालुक्यामध्ये आम्ही हा उपक्रम करत असताना नायगाव सुद्धा ठिकाणी सिद्धनाथ जोगेश्वरी मातेचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी सुद्धा हा ध्वज फडकवला गेलाय. जे आपले हिंदू प्रतिष्ठानचे कार्यक्रम कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा हा उपक्रम तालुक्यामध्ये पोहोचवण्याचं काम चालवलेलं आहे आणि जी धर्म परिषद झाली त्याच्यामध्ये सुद्धा या उपक्रमाची खऱ्या अर्थाने नोंद घेतली. म्हणून वर्षातून चार वेळा ध्वज लावण्याचा हा जो संकल्प केलेला आहे की हा घट पूर्वी आपण दसऱ्याला लावत होतो, परंतु नवरात्राला खऱ्या अर्थाने उत्सवाला प्रारंभ होतो म्हणून त्याच्यामध्ये बदल करून आपण घटस्थापनेला हा ध्वज लावतो. त्यानंतर आपला दिवाळी पाडवा, त्यानंतर आपला चैत्र पाडवा आणि पालखी सोहळा अशा पद्धतीने हा उपक्रम त्या ठिकाणी वर्षभरामध्ये साजरा होत असतो. ही एक चळवळ बनावी आणि ज्या ज्या ठिकाणी आपले हिंदू मंदिर आहेत त्याच्यावरती आपला हा धर्मध्वज खऱ्या अर्थानं फडकला पाहिजे. पुरंदर तालुक्यामधील सर्वच देवस्थानांना याच्या निमित्ताने मी आवाहन करतो की आपल्या गावातील प्रत्येक मंदिरावर वर्षातून चार वेळा हा ध्वज फडकवला गेला पाहिजे. जी सार्वजनिक मंडळ आहेत ज्यांनी कायमस्वरूपी गणेशाची स्थापना केलेली आहे अशा मंडळांनी सुद्धा या उपक्रमाची खऱ्या अर्थानं नोंद घेणं गरजेचं आहे. खरं तर मंदिराच्या प्रांगणामध्ये ध्वजस्तंभ असला पाहिजे. या ठिकाणी काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष आहेत रमेश वामनराव जगताप, कारभारी उपाध्यक्ष पांडुरंग वसंतराव भोगले, आमचे ज्येष्ठ ट्रस्टी रामभाऊजी इनामके, अशोकजी बोंगळे, सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि सासवड सांस्कृतिक मंडळाचे सदस्य प्रवीण शेठ पवार, पाठीमागे आमचे दीपकजी जगताप आहे सासवड सांस्कृतिक मंडळाचे, कुंभार साहेब आहेत या ठिकाणी सासवड सांस्कृतिक मंडळाच्या सदस्या स्नेहाताई शेवाळे, सागरजी गाडगे आहेत, देवस्थानचे मानकरी आमचे गिरी गोसावी महाराज, आमचे धडाडीचे कार्यकर्ते प्रवीणजी जगताप, या ठिकाणी आमचे अमित पवार, त्याचप्रमाणे देवस्थानचे पुजारी या ठिकाणी उपस्थित आहेत हर्षद, त्याचप्रमाणे आमचे भैरवनाथ चैत्री उत्सवाचे अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब क्षीरसागर, ट्रस्टचे सचिव सन्माननीय विठ्ठलरावजी शिंदे, हे सर्व मान्यवर या ठिकाणी पत्रकार बंधू विशेषतः या ठिकाणी जीवनजी कड आहेत, संदीपजी रामके, आशिष शिंदे, या सर्व पत्रकारांनी या उपक्रमाला प्रसिद्धी देऊन हा उपक्रम खऱ्या अर्थानं एक चांगली चळवळ बनावी असा आमचा प्रयत्न आहे. म्हणून पुढच्या वेळेस निश्चितपणे पत्रक काढून आपण या उपक्रमाला अधिक जागरूकपणे कसं सामोरं जाता येईल. सासवडमध्ये उपक्रम करत असताना त्या त्या ठिकाणच्या देवस्थानांना आपण प्रतिनिधी नेमलेला आहे, त्यांना मान दिलेला आहे. म्हणजे हनुमान मंदिर असेल तर या ठिकाणी प्रवीण शेठ पवार त्या ठिकाणी हनुमान मंदिराचा ध्वज लावतात. गावचं देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपले महाजन बंधू त्या ठिकाणी लावत असतात. महादेव मंदिरावरती आमचे संजयजी काटकर ध्वज लावत असतात. दत्त मंदिरावर सुद्धा आम्ही स्वतः त्या ठिकाणी जातो, ध्वज लावतो. गावचं जे महालक्ष्मीचं मंदिर आहे त्या ठिकाणी अध्यक्षांना विनंती करतो, तुमच्या घराजवळ ते मंदिर आहे त्या ठिकाणचा कायमस्वरूपी मान तुमच्याकडे घ्यावा. आणि अशा पद्धतीच्या त्या उपक्रमाला खऱ्या अर्थानं त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी जर मनावर घेतलं तर मला वाटतं हा उपक्रम जगातील सर्व हिंदू मंदिरावर एकाच वेळेस ध्वज लावण्याचा हा सगळ्यात मोठा, जसा कुंभमेळा भरतो तसा हा एक मेळाच आपला ठरेल. म्हणून या उपक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वांनी त्या ठिकाणी हिरिरीने सहभागी झालं पाहिजे. सर्वांनी दसऱ्याला ज्याप्रमाणे आपण एकत्रित येतो तशाच पद्धतीने या ध्वजाच्या कार्यक्रमाला आपण गेलं पाहिजे. खऱ्या अर्थानं कुंभमेळा कुठलाही सुरू होता तर त्या कुंभमेळ्याची सुरुवात सुद्धा ध्वज धर्मध्वज लावल्याशिवाय होत नाही, इतकं महत्व आहे धार्मिकदृष्ट्या. म्हणून या उपक्रमासाठी आपापल्या जवळपासच्या मंदिरावर त्या ठिकाणी आपण ध्वज लावणं अपेक्षित आहे. म्हणून ही भविष्य काळामध्ये एक मोठी चळवळ तालुक्यामध्ये तयार होईल आणि या चळवळीचीच नोंद महाराष्ट्रभर जाईल, भारतभर एक दिवशी एकाच टायमिंगला सर्व ध्वज सूर्योदयाला जावेत अशी आमची इच्छा आहे. खरं तर वास्तविक पाहता सूर्याच्या ज्या ठिकाणी सूर्य उगवत असताना ध्वज आपला वरती गेला पाहिजे अशा पद्धतीची संकल्पना आहे. सकाळी सुद्धा आमच्या ताथेवाडीमधील हनुमान मंदिरावर आम्ही ध्वज त्या ठिकाणी फडकवला आहे, लक्ष्मी मंदिरावर ध्वज फडकवला आहे आणि ग्रामदैवताच्या माध्यमातून या ठिकाणी आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. म्हणून पुनश्च एकदा सर्वांनाच आवाहन करतो, या ठिकाणी सहकार महर्षी स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांनी या देवस्थानाला एक चांगल्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या काळात पाच वर्षे जे काही शिस्त लावली देवस्थानाला, त्या शिस्तीच्या माध्यमातून एक चांगलं दैवत या ठिकाणी उदयास येते, म्हणजे चांगल्या पद्धतीने त्या उपक्रमाला सुद्धा चालना मिळते आणि अतिशय पारदर्शी पद्धतीने या ठिकाणी कारभार होतोय. चालू वर्षी नवरात्र उत्सवानिमित्त आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष रमेश वामनराव जगताप यांनी त्या ठिकाणी हातभार लावून या ठिकाणी एक चांगला उपक्रम मंडळाच्या माध्यमातून पुढे आणलाय. पाच लाख रुपयाची एक अतिशय उत्कृष्ट अशी लाइटिंगची व्यवस्था कायमस्वरूपी मंडळाने खरेदी केलेली आहे आणि नऊ दिवसात म्हणजे आज त्या लाइटिंगचं संध्याकाळी उद्घाटन होईल. आजच्या पद्धतीचे एक चांगले उपक्रम मंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढे येतात. काळभैरवनाथ ट्रस्टचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. ट्रस्टने आम्हाला या ठिकाणी सासवड सांस्कृतिक मंडळाला खऱ्या अर्थानं संधी दिली, या ट्रस्टचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. नाथ साहेबांचा, काळ भैरवनाथाचा, जोगेश्वरी मातेचा, सदानंदाचा, येळकोट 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 सदानंदाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, हर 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 हर.